लग्न, तो आणि ती भाग तीन. पायल आणि राहुल सगळ्यांसोबत बाहेर फिरायला जाण्यासाठी निघाले. राहुल आणि पायल सध्या शरीराने जरी वेगळे होते पण त्या दोघांचे मन मात्र एकमेकांभोवती रेंगाळत होते. काही वेळापूर्वी राहुलने पायलवर जो प्रेमवर्षाव केला होता ती तो प्रेमवर्षाव पुन्हा पुन्हा आठवून मनातल्या मनात लाजत आणि शहारत होती, सुखावत होती. नवीन नवरी म्हटल्यावर सगळे पायलकडे बघत होते. पूर्ण दिवस फॅमिलीसोबत जात होता, पण पायलच्या मनात राहुलने तिच्याकडून घेतलेल्या प्रॉमिसचा विचार सुरू होता. राहुलचं मन आज कसंच लागत नव्हतं. त्याचं मन आणि त्याचे डोळे पायललाच शोधत होते. त्याला आतुरता होती ती आज रात्रीची, कारण आज रात्री त्याची पायल पूर्ण त्याची होणार होती. सकाळी अर्धवट राहिलेले काही क्षण आज रात्री तो पूर्ण करणार होता. मधून मधून पायल आणि राहुलचा होणारा नजरेचा खेळ पण सुरूच होता. ती त्याची नजर चुकवत होती. पूर्ण दिवस फॅमिलीसोबत गेल्यानंतर दुपारी चार वाजता सगळे घरी परत आले. सगळे दमले होते. पायल रात्रीचा विचार करत होती. त्याचबरोबर थोडी भीती आणि थोडा उत्साह तिच्या मनात होता. अशातच जर राहुलचा सामना झाला तर ती त्याच्याकडे बघतही नव्हती. त्याच्याकडे बघणं तिला कठीण होत होतं. राहुल समोर येताच तिला सकाळी त्याने तिच्यावर जे भरभरून प्रेम केलं होतं ते आठवत होतं. आज त्याच्याकडे पाहण्यात, त्याच्या डोळ्यात बघण्यात तिची हिंमतच होत नव्हती. काही वेळातच पायल रूममधून पटापट साडी चेंज करून बाहेर आली. पण तिने ब्लाऊज तसंच राहू दिलं, कारण राहुलला दिलेलं प्रॉमिस ती विसरली नव्हती. राहुलने तिच्याकडून घेतलेल्या प्रॉमिसमुळे आज रात्री तिला परत तीच साडी घालायची होती. आता मात्र ती यावेळेला कुणाची मदत घेऊ शकत नव्हती, म्हणजेच ब्लाऊजला हुक्स लावून देण्यासाठी कुणाला आवाज देऊ शकत नव्हती. त्यामुळे तिने नुसतंच साडी चेंज केली. पायल पटापट रूमच्या बाहेर आली आणि कामाला लागली. तेवढ्यात राहुलने पायलला आवाज दिला, पायल एक ग्लास पाणी दे ना. हो आणते. पायल पाण्याचा ग्लास घेऊन आली. पायल समोर येताच राहुल तिला बघत होता. तिला त्याच्या डोळ्यात एक वेगळीच आतुरता, एक वेगळीच अनामिक ओढ दिसत होती. त्याने ग्लास घेतानाच सगळ्यांची नजर चुकवून पायलच्या हाताला स्पर्श केला. ती शहारली आणि पायलने लगेच तिचा हात मागे घेतला आणि पटकन किचनमध्ये निघून गेली.
वेळ जात होता. राहुलला ज्या वेळेची आतुरता होती ती वेळ जवळजवळ येत होती. अगदी काही तासांवर ते क्षण होते. काही वेळात सगळ्यांचे जेवण आटोपले. पायलने पटापट किचनची आवराआवर केली आणि रूमच्या दिशेने निघाली. समोर हॉलमध्ये राहुल टीव्ही पाहत होता. घड्याळात साडेदहा वाजले होते. पायल समोरून जाताना त्याला दिसली, पण तिने राहुलकडे बघितलंच नाही. पण राहुल पायलकडेच बघत होता आणि मनातल्या मनात विचार करत होता, पायलने एकदा पण माझ्याकडे बघितलं नाही. ही माझं प्रॉमिस विसरली की काय? तो मनात विचार करून परत टीव्ही पाहण्यात मग्न झाला आणि पायलला पण रूममध्ये पायल पण रूममध्ये निघून गेली. राहुल टीव्ही पाहत होता. घड्याळाचा काटा अकरावर गेला होता. घरात सगळी शांतता होती. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे चांगलीच कडाक्याची थंडी असल्यामुळे सगळे लवकर झोपी गेले. पण तेवढ्यात कुणीतरी आवाज दिला, राहुल, आज झोपायचं नाही का? अकरा वाजलेत. तसा राहुल उठला आणि रूमच्या दिशेला गेला. पायल तयार झाली असेल का? माझं सकाळचं प्रॉमिस विसरली नसेल ना ती? थकून झोपून तर गेली नसेल ना? असे कितीतरी प्रश्न राहुलच्या डोक्यात चालले. स्वतःच्याच प्रश्नांशी संवाद करताना तो रूमजवळ येऊन पोचला. राहुलने हळूच रूमचं दार लोटलं आणि रूममध्ये गेला. त्याने लगेच आतून रूमचं दार बंद केलं. त्याची नजर पायललाच शोधत होती. ड्रेसिंगच्या आरशासमोर उभी असलेली पायल त्याच्या डोळ्यांना दिसली. राहुल पायलची अशी पाठमोरी आकृती पाहत होता. पायलवर असलेली सकाळची ग्रे कलरची साडी बघून राहुल एकदम खुशच झाला. काही वेळापूर्वी त्याच्या मनात येत असलेल्या विचारांना पायलच्या साडीने जसा फुलस्टॉपच लावला. राहुलची नजर पायलच्या पाठमोऱ्या आकृतीवरून आता ड्रेसिंग टेबलच्या आरशाकडे वळली. तिने तीच सकाळची ग्रे कलरची साडी घातली होती. सकाळसारखाच ओपन पदर, पाठीवर मोकळे सोडलेले केस, हातामध्ये त्याच मॅचिंग बांगड्या, डोळ्यामध्ये काजळ. तिने तिच्या त्या नाजूकशा ओठांवर लावलेला रेड कलरची लिपस्टिक तिच्या ओठांची सुंदरता अजूनच वाढवत होती. राहुल रूममध्ये आला. त्याची चाहूल लागताच तिच्या हृदयाने धडधड करायला सुरू केली. राहुल दरवाजात उभा राहून ड्रेसिंग टेबलच्या आरशामध्ये पायलला एकटक बघत होता आणि डोळ्यात साठवत होता. कितीतरी वेळ तिचं आजचं रूप डोळ्यात साठवत होता. तेवढ्यात दोघांचीही नजर एक झाली. राहुल पायलला बघत होता. काही वेळ तसा त्याचा नजरेचा खेळ सुरू होता. तिला आज त्याच्या डोळ्यात एक वेगळीच धुंदी, तळमळ, एकरूप होण्याची ओढ दिसत होती. पायल लाजत होती. तिने तिची नजर वळवली आणि खाली बघू लागली. काही वेळ गेल्यानंतर राहुलचा पायलला डोळ्यांनी स्पर्श करून झाल्यावर त्याला ओढ लागली ती शरीर स्पर्शाची. त्याला स्वतःला तिच्यापासून लांब ठेवणं कठीण व्हायला लागलं.
तो तिच्या जवळ यायला लागला. राहुल जवळ येत होता तसा तिच्या हृदयाचे ठोके वाढत होते. एका सेकंदामध्ये तिच्या डोळ्यासमोर सकाळचं सगळं चित्र उभं राहिलं. त्यामुळे तिला थोडी भीती वाटत होती. भीती म्हणण्यापेक्षा एक गोड हवीहवीशी वाटणारी भीती. कारण आज राहुल जे काही करणार होता याचा चांगलाच अंदाज तिला आला होता. तेवढ्यात राहुल तिच्या जवळ आला आणि त्याने तिला मागून घट्ट मिठी मारली. राहुलचा स्पर्श होताच पायल शहारली. तिच्या हृदयाचे ठोके अजूनच वाढले. तिचा त्याच्या मिठीतून सुटण्याचा एक लटका प्रयत्न सुरू झाला. तिचा प्रयत्न सुरू होताच त्याने मिठी अजून घट्ट केली. राहुलने त्याची मिठी इतकी घट्ट केली की तिला स्वतःला सोडवणं जवळपास कठीणच झालं. तो तिला मिठीत घेऊन तिला जसं स्वतःमध्ये साठवत होता. त्याने हाताने तिची मान वर केली आणि तिला आरशामध्ये न्याहाळू लागला. काही वेळ त्याची नजर ड्रेसिंग टेबलच्या आरशात तशीच कैद होती. त्यानंतर त्याने तिच्या मानेवरचे केस बाजूला केले आणि तिच्या मानेला दीर्घ किस केला. त्याचा श्वास आणि स्पर्श मानेवर आदळताच तिने जसा त्या सेकंदासाठी श्वासच रोखला. ती शहारत होती. हृदयात हार्टबीटची वाढलेली गती, त्यामुळे तिने डोळे घट्ट बंद केले. तेवढ्यात राहुल तिच्या कानात हळूच बोलला, thank you, माझ्यासाठी इतकी सुंदर तयारी केल्याबद्दल. पायलचे डोळे अजूनही तसेच घट्ट बंद होते. काही वेळ गेल्यानंतर राहुलने मिठी सैल केली. त्याने लगेच पायलला स्वतःकडे वळवलं आणि तिची मान वर केली. सकाळपेक्षा रात्री तयार झालेली पायल मनमोहक दिसत होती. रूममधल्या लाईटमध्ये तिचं आजचं रूप अजूनच आकर्षक दिसत होतं. त्याला ती जशी स्वतःकडे आकर्षित करत होती. आजचा पायलचा शृंगार फक्त तिच्या राहुलसाठी होता. माझी पायल आज फक्त माझ्यासाठीच तयार झाली, फक्त माझ्यासाठी इतकी सुंदर तयारी केली, हा विचार करून राहुल मनातल्या मनात चुकावत होता. तो तिला सारखं निहाळत होता. तिची सुंदरता, तिचं रूप नुसतं डोळ्याने पित होता. आता मात्र त्याला तिला बघून संयम बाळगणं कठीण होत होतं. पण ज्या क्षणाची त्याने सकाळपासून इतक्या आतुरतेने वाट पाहिली त्या प्रत्येक क्षणाचा त्याला भरभरून आनंद घ्यायचा होता आणि पायललाही तृप्त करायचं होतं. दोघांसाठी असलेले अनमोल क्षण आता त्याला इतक्या सहजासहजी संपवायचे नव्हते. पुढील स्टोरी पुढच्या भागात. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.